मागील काही दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा पावसाच्या येलो अलर्टमध्ये होता. सलग 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस पडून देखील हर्सुल तलावाची पाणी पातळी वाढली नाही. जुलै महिना संपला तरी देखील हर्सुल तलाव मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
हर्सुल तलावाची पाणी साठवणूक क्षमता 28 फूट ते 29 फुटापर्यंत आहे. 29 फुटापर्यंत पाणी आले तर हर्सुल तलावाचा सांडवा ओसंडून वाहतो. मागील काही दिवसांपासून हर्सुल तलावामध्ये 18 ते 20 फूट इतकाच पाणी साठा आहे. मागील काही दिवसांमध्ये संभाजीनगर हे पावसाचं येलो अलर्ट झोनमध्ये होतं, त्यामुळे सलग 4 ते 5 दिवस पाऊस पडला तरी सुद्धा या दरम्यान हर्सुल तलावामध्ये पाणी पातळी 2 ते 5 इंच इतकीच वाढली. याबाबत बोलताना हर्सुल तलावाचे सुरक्षा रक्षक कैलास वाणी यांनी माहिती दिली की वॉर्डांना पाणीपुरवठा करण्यासाठी हर्सुल तलावाची जावक क्षमता जास्त आहे आणि त्या प्रमाणात पाऊस पडलेला नाही. त्याचप्रमाणे हर्सुल तलावाला पाणी घेऊन येणारे प्रवाह अजून त्या प्रमाणात सुरू झाले नाहीत, त्यामुळे अत्यल्प प्रमाणातच तलावाचं पाणी वाढलंय. पावसाळ्याचे 2 महिने पूर्ण झाले आहे. उरलेल्या 2 महिन्यामध्ये जर पाऊस चांगला झाला नाही तर नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना पाण्याशी संबंधित अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे.